नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं की सोयाबीनची खरेदी झाली नाही पहिल्यांदा तर मी या ठिकाणी आपल्या लक्षात आणून देतो की एकूण सोयाबीनचा जो हमी भाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका घोषित करण्यात आला होता जो मागील वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपये इतका जास्त होता महाराष्ट्रामध्ये लागवडीखालील क्षेत्र हे पन्नास लाख हेक्टर होतं आणि या संदर्भात एकूण जी काही खरेदी आपण सुरू केली नाफेडद्वारे चारशे तीन एन सी सी एफद्वारे एकशे एकोणसाठ अशा पाचशे बासष्ट केंद्रावर आपण ही खरेदी जी आहे ती सुरू केली आणि केवळ महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्या राज्यातल्या खरेदीला केंद्र सरकारने दोन वेळा एक्सटेन्शन दिलं अजूनही आपण तिसरं मागितलेलं आहे पण दोन वेळा एक्सटेंशन दिलं आणि जवळपास आपण या ठिकाणी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टन एवढी सोयाबीनची खरेदी केलेली आहे ही खरेदी जी आहे ही अतिशय विक्रमी अशा प्रकारची खरेदी आहे पण याच हंगामात इतर राज्यांच्या तुलनेत आपली खरेदी कशी आहे तर आपण बघा जी सोयाबीन सोयाबीनचं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं राज्य मध्य प्रदेश आहे मध्य प्रदेशमध्ये झालेली खरेदी ही सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन आहे कर्नाटकमध्ये फक्त अठरा हजार मेट्रिक टन आहे तेलंगणामध्ये त्र्याऐंशी हजार मेट्रिक टन आहे राजस्थानमध्ये अठ्ठ्याण्णव हजार मेट्रिक टन आहे आणि गुजरातमध्ये चौपन्न हजार मेट्रिक टन आहे आपली अकरा लाख एकवीस हजार तीनशे शहाऐंशी मेट्रिक टन म्हणजे हे जे सगळे राज्य आहेत सोयाबीन उत्पादक या सगळ्या राज्यांची एकत्रित खरेदी जर आपण आता मध्ये घेतली तर त्याही पेक्षा दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे पस्तीस मेट्रिक टन म्हणजे यांच्या सगळ्यांच्या एकत्रित खरेदीपेक्षाही एकशे अठ्ठावीस टक्के जास्त खरेदी ही आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी केलेली आहे आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा